अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दूध उतू जाणे किंवा दूध सांडणे या मा हे शुभ आहे की नाही, या मागचे काय संकेत आहे? म्हणजे दूध उकळताना जर ते उतू गेलं आपलं लक्ष नसताना तर ते शुभ आहे की अशुभ, आणि आपल्या हातून दूध सांडणं हे सुद्धा शुभ आहे की अशुभ, याबद्दलची माहिती मी तुम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. दररोजच्या जीवनामध्ये अगदी लहानशा कितीतरी घटना आपल्यासोबत घडत असतात, जसं की भांडं पडणं आणि दूध सांडणं किंवा दूध उतू जाणं यासारख्या घटना तर आपल्या अगदी भविष्याशी आणि येणाऱ्या प्रसंगाशी काहीतरी त्याचा संबंध असतो. बरेचसे लोक या गोष्टींना मानतात, काही नाही मानत. तर जे लोक मानत असतील तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला वाटत वाटत देखील नाही की दूध उतू जाणं यात सुद्धा काहीतरी मोठा अर्थ आहे, म्हणजे ती गोष्ट आपल्याला काहीतरी संकेत देते. बघा, कधी कधी दूध फरशीवर सांडलं असेल किंवा गॅसवर जर ते पडलं असेल तर तो सुद्धा एक मोठा शुभ संकेत असतो. काही गोष्टी ज्या आहे ना त्या शुभ संकेत देत असतात, तर काही गोष्टी अशुभ संकेत देत असतात. त्यापैकीच बऱ्याच जणांना या संकेताबद्दल माहिती असते, काहींना नसते. काहींना कळतं. आपले बघा घरामध्ये जे मोठे लोक असतात तर ते सांगतात दूध उतू गेलं चांगलं झालं. या उलटच काही गोष्टी जर घडल्या ते म्हणतात अरे बापरे असं झालं का, नाही हे चांगलं नाही झालं. तर अशी बरीचशी माहिती बऱ्याचशा लोकांना असते, काहींना असते काहींना नसते. तर आपण कधी कधी काही गोष्टी आपल्यासोबत घड घडल्या की घाबरून जातो. काही वेळेस ते चांगले संकेत देत असतात, काही वेळेस ते अशुभ संकेत देत असतात, काही वेळेस त्या उलट घ घडत असतं. म्हणून मी तुम्हाला असेच काही संकेत सांगणार आहे, ते अशुभ आहेत की शुभ आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण बघा मांजर आडवं गेलं तर आपण म्हणतो की नाही आपल्या वाटेतून मांजर आडवी गेली म्हणजे काहीतरी आपलं काम होणार नाही, काम व्यवस्थित होणार नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आपण मानत असतो, कारण आपलं हे बघा मन आपल्या मनावर सगळं आहे. आपण कितपत त्या गोष्टींना महत्त्व देतो आणि काहींना त्याचे अनुभवसुद्धा आलेले असतात. तर या काही घटना ज्या घडत असतात त्या आपल्या भविष्याशी भविष्यामध्ये होणाऱ्या घटनांचे काही संकेत देत असतात. मग ते संकेत काही वेळेस बघा मी जसं सांगितलं शुभ असतात किंवा काही अशुभ असतात. तर दूध ओतू जाणं याचाच अर्थ मी तुम्हाला सांगते की दूध ओतू जाणं याचा अर्थ आहे की तुमचे घर दूध दुभत्यानं भरलेलं आहे. आणि श्रीकृष्ण बघा, श्रीकृष्ण आपण दूध जे आहे ते त्यांना अतिशय प्रिय होतं, म्हणजे श्रीकृष्णाच्या गोकुळामध्ये बऱ्याचशा गायी होतात. तर असं मानतात की दूध ओतू गेलं, तुमचं समजा लक्ष नाही आणि जर दूध ओतू गेलं तर तुमचं घर हे दूध दुभत्याने भरलेलं आहे, श्रीकृष्णाची कृपा तुमच्या घरावर आहे आणि सगळ्या गोष्टींनी तुमचं घर जे आहे ते अगदी भरलेलं असेल आणि सगळं घरामध्ये सगळं आनंदाचं उत्साहाचं वातावरण, जसं गोकुळामध्ये अगदी उत्साहाचं आनंदाचं वातावरण असतं तसं तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण भविष्य भविष्यामध्ये राहील किंवा होईल असा त्याचा अर्थ असतो. तर बघा आजकालची पिढी याच्यावर विश्वास ठेवत नाही, ते म्हणतात की सर्व या अंधश्रद्धा आहे. पण बघा प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी तथ्य असतं. मी परत तेच सांगेल की बरेचसे लोक या गोष्टींना मानतात तर काही काही मानत नाही. ज्यांना मान्य असतील तेच ते ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा त्यांना अनुभवसुद्धा आला असेल. तुम्हाला जर असा काही अनुभव आला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट वाचून बाकीचे जे इतर लोक असतात जे व्हिडिओ वगैरे बघतात किंवा त्यांना या कमेंट वाचल्यानंतर त्यांनासुद्धा काही गोष्टी आठवतात आणि कुठेतरी समजा त्यांच्या मनामध्ये काही निगेटिव्ह विचार वगैरे असतील तर ते निघून जातात आणि मग ते कुठल्या तरी आपल्या चांगल्या कामांना लागतात. तर आपल्या हातून नकळतपणे जर दूध उतू गेले तर ते शुभ असतो. याचा अर्थ असा असतो की आपल्या भविष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी होणार आहे, आर्थिक लाभ होऊ शकतो, बऱ्याच दिवसापासून अडलेले कामं पूर्ण होऊ शकतात. थोडक्यात काय तर दूध उतू जाणं हे चांगलं असतं. पण दूध नकळत उतू गेलं तर ते चांगलं असतं. दूध हे नकळतपणे उतू जाणं हे चांगलं असतं. आणि बघा, आपल्याला माहिती आहे की जेव्हा घराची वास्तुशांती वगैरे असते तर त्यावेळेसुद्धा ब्राह्मण सांगतात की सगळ्यात पहिले किचनमध्ये गॅस ओट्यावर तुम्ही दूध जे आहे ते उतू जाऊ द्या. उतू जाईपर्यंत ते आपल्याला उकळवायचं असतं आणि त्याच्यावर काहीतरी पहिले मग गोड पदार्थ करायचा असतो. तर हे एक शुभ मानलं जातं, म्हणून दूध उतू गेलेलं, नकळतपणे उतू गेलेलं हे चांगलं असतं. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे जर का दूध सांडले तर ते अशुभ मानलं जातं. म्हणजे आपल्या हातून नकळतपणे दुधाचं दुधाचं भांडं वगैरे हे फरशीवर पडलं आणि जर दूध सांडलं तर ते अशुभ मानलं जातं. कारण बघा, आपल्या हातून खाली पडलं, धक्का लागून सांडलं तर ते एक दुर्घट दुर्घटनेचा संकेत मानलं जातं. याचा अर्थ असा असतो की भविष्यामध्ये येणारं संक संकट जे आहे, दुःख जे आहे, आपल्या भविष्यामध्ये काहीतरी येणार आहे आणि त्याची चाहूल ही गोष्ट जी घडते, दूध आपल्याकडून सांडतं, हातातून सांडतं, त्या त्याचं हे संकेत असतं. जसं की आपल्याला मिळणारे काम, समजा काही बिझनेस आहे, आपल्याला काही काम मिळणार आहे तर ते दुसऱ्याला मिळणार आहे किंवा काही घातपात होण्याची शक्यता असते, आर्थिक समस्या काही जाणवू शकतात. याशिवाय बघा, काही भांडण तंटे वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत त्या घरामध्ये घडणार आहे याची ते चाहूल देत असतं. दुर्घटनामध्ये लहान असू शकते किंवा मोठी असू शकते, कधी कधी ती शारीरिक असू शकते, कधी मानसिक असू असू शकते किंवा आर्थिकसुद्धा असू शकते. तर अशा असे हे काही संकेत आहे. म्हणजे बघा, सांगायचं म्हणजे थोडक्यात एवढंच आहे की दूध नकळतपणे गॅसवर उतू जाणं हे शुभ मानलं जातं. पण दूध आपल्या हातून जर सांडलं फरशीवर वगैरे, अर्थात चुकूनच सांडणार आहे, पण आपल्या हातून जर दूध फरशीवर वगैरे असं सांडलं तर ते अशुभ मानलं जातं. तर त्या गोष्टी आपल्याला काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न करताय. मग समजा अशातच तुमच्या हातून असं दूध वगैरे सांडलं आणि तुम्हाला ही गोष्ट माहिती की हे काहीतरी अशुभ संकेत आहे, तर त्यावेळेस आपण काय करू शकतो? आपल्यावर येणारे संकट टळण्यासाठी तुम्ही अमुक एक दिवशी मग सेवा करा, उपाय करा, स्वामींचा नामजप करा. ह्या ज्या गोष्टी आपण करतो ना अमुक एक दिवशी, त्याच्यामुळे आपले कितीशे पाप जे आहे ते धुतले जातात. आपल्या नशिबामध्ये जे काही वाईट लिहून ठेवलेलं आहे, अडचणी आहे, दुःख येणारे आहे, तर ते संपून जातात, ते आपल्यापर्यंत येतच नाही. म्हणून अशा जर काही गोष्टी घडूच नाही आपल्यासोबत, यासाठी आपल्याला वेळोवेळी म्हणजे बघा अमावास्या, पौर्णिमा हे जे सण वगैरे असतात, जसं मी तुम्हाला प्रत्येक सणाच्या आधी काही उपाय वगैरे छोटे छोटे उपाय सांगत असते, जमतील तेवढे करत जा. अगदी आपल्याला दोन दोन तास सेवा करायला जमत नाही, पारायण करायला जमत नाही, माहिती मला प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात, पण छोटे उपायाला काही करायला काही हरकत नाही आहे. मनामध्ये इच्छा असेल ना तर आपण मग ते कसं पण जुळवून आणतो. तर त्यामुळे बघा, ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.